बरं होईल असं वाटतं.
एकनाथ शिंदे. आपण जाणून घेतो की JOGESHWARI वासियांच्या मनातला मुख्यमंत्री कोण. आपण यांना विचारूयात की तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण? काय नाव तुमचं?
Uddhav Thackeray.
नाव काय तुमचं?
अस्लम शेख.
काय तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण?
Uddhav thackeray.
का असं?
लय चांगला आहे ते.
का असं वाटतं?
काम करतो और सगळ्यांना सपोर्ट करतोय ते, गरिबांना सपोर्ट करतोय आणि चांगला आहे ते.
अच्छा दादा, काय नाव आहे तुमचं?
हां.
मंगेश अमरे.
तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण?
Uddhav thackeray साहेब.
का असं वाटतं?
असं वाटतं आम्हाला, म्हणजे त्यांनी जेव्हा तेव्हा मुख्यमंत्री झालेले तेव्हा तर लॉकडाऊनमध्ये त्यांना काय काम करायला भेटलं नाही. अडीच वर्ष त्यांची अशीच गेलेली. पण त्यानंतर अडीच वर्षानंतर हे दुसरे मुख्यमंत्री आले, तेव्हा त्यांना काम करायला चान्स भेटलेला, तेव्हा लॉकडाऊनमध्ये त्यांचे अडीच वर्ष गेलेले. म्हणून आम्हाला परत uddhav thackeray साहेब आले तर काहीतरी होईल असं वाटतं.
ठीक आहे, आपण पुढे जाऊयात, त्या काकींना विचारूयात की त्यांच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे. काकी, काय नाव आहे तुमचं?
रोहिणी जाधव.
तुम्हाला का तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण, कोण मुख्यमंत्री व्हावं असं वाटतं?
कोण पण चालेल.
कोण म्हणजे आता आत्ताच्या सरकारची कामं आवडतात की uddhav thackeray?
Uddhav thackeray.
का असं?
असं काय नाही, आम्ही पहिल्यापासूनच शिवसैनिक आहे.
म्हणून तुम्हाला uddhav thackeray सरकार यावं.